माहूर तालुक्यातील वायफणी या ठिकाणी दिनांक 13 डिसेंबर रोजी स्वर्गीय आशीर्वाद साहेबराव पाटील यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिर आणि रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सिंदखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर म्हणाले की अतिदुर्गम आदिवासी ग्रामीण भागातील गोरगरिबांसाठी आरोग्य शिबिर घेणे गरजेचे आहे, त्यातून गोरगरीब जनतेला लाभ मिळेल असे त्यांनी सांगितले आहे. ग्रामीण भागात प्रथमच आरोग्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य डोळे तपासणी आणि चष्मे वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. 51 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर हुजूर साहेब रक्तपेढी ब्लड बँक नांदेड आणि लायसन क्लब नांदेड यांच्या वतीने मोफत डोळे तपासणी आणि ऑपरेशन मोफत करण्यात आले. यावेळी 760 पैकी 400 लोकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. शिबिराचे आयोजक पिंटू आशीर्वाद पाटील, सोनू पाटील, श्रीमती अश्विनी आशीर्वाद पाटील यांचे अभिनंदन करून त्यांना धन्यवाद दिले. शिबिराच्या यशस्वी पुसद येथील doctor Nakul Kadam, MBBS MD doctor Pankaj Tanmane, doctor Sanskriti Kadam, doctor Shivani Narwade आदी तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. शिबिराचे उद्घाटक सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच गोकर्णा सुरेश अंकुरवार, उपसरपंच अरविंद पाटील, जगदीश पाटील नरवाडे, पत्रकार नितीन पाटील कन्नडवार, पत्रकार त्रिंबक पुनवटकर, पत्रकार सचिन जाधव, जावी चाऊस, बाबूसिंग राठोड आणि ग्रामविकास अधिकारी गंगा किसन अनलोड यांची उपस्थिती होती. सर्व कार्यक्रमाचे प्रास्ताविक अश्विन वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आयोजक पिंटू पाटील यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी गावातील आणि परिसरातील शेकडो जनतेची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.